Sanej Ayurvedic food supplement and medicine. आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस निरीक्षकावरच कोयत्याने हल्ला. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्याची ओळख आता बदलत चालली आहे. भर दिवसा हत्या आणि महिलांवर अत्याचारांच्या घटना घडत आहेत. अशातच एक धक्कादायक बातमी समोर आली असून पुण्यात आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसावरच हल्ला झालाय. ही घटना नेमकी कुठे घडली जाणून घ्या. पुण्यात कोयता टोळीनं केला सहाय्यक पोलीस निरीक्षकावर कोयत्याने हल्ला. रत्नदीप गायकवाड असं हल्ल्यात जखमी झालेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाचं नाव आहे. पुण्यातील रामटेकडी परिसरात कोयता टोळीच्या गुंडांना पकडण्यासाठी गेलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकावर कोयता हल्ला टोळीने केल्यानंतर शहरात खळबळ उडाली. रत्नदीप गायकवाड यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून या हल्ल्यामध्ये ते गंभीर जखमी झाले. रत्नदीप गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या गुंडाचं नाव निहाल सिंग असं आहे. पुणे पोलिसांवरच दीड दमडीची किंमत असलेले गुंड हल्ला करू लागले तर नागरिकही तक्रार करायला घाबरतील. पुण्यासारख्या शहरात सहाय्यक पोलीस निरीक्षकावर असा जीवघेणा हल्ला झाल्याने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. पुणे पोलीस गुन्हेगारी तर आळा घालण्यासाठी कमी पडत आहेत का, असा सवाल उपस्थित होतोय. कोयता गँगवर आळा घालण्यासाठी पोलिसांनी कोयता विकताना दुकानदारांना ग्राहकांकडून आधार कार्ड घेणं सक्तीचं केलंय. मात्र तरीसुद्धा कोयता गँगवर पोलिसांना आपला वचक ठेवता येत नसल्याचं दिसत आहे. पोलिसांवर हल्ला करण्याची हिंमत गुन्हेगारांमध्ये येते म्हणजे पोलिसांचा धाक त्यांना राहिलेला नाही हे यावरून सिद्ध होतं. आता पुणे पोलीस काय ॲक्शन घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.